गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. आज चाललो आहे आपण पेट्रोल आणायला, गाडीवरून जायचं आहे. पेट्रोलची काय गरज आहे, का आणायचं आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगेनच. चला बघूया आजचा व्हिडिओ कसा होतो. तर हे बघा, आपलं पेट्रोल आलेलं आहे, आणलं आहे जाऊन. ते कशासाठी पाहिजे ते सांगतो आता. ह्या इकडे मळ्यात त्यांना नांगरायचं आहे, ते ट्रॅक्टरसाठी पाहिजे. हां, दाखवतो. हे समोर दिसतं ह्या मळ्या नांगरायचं, ह्या मळ्यामध्ये लावायचं आहे कलिंगड. तर फर्स्ट टाईमच लावणार आहे मी, जस्ट ट्राय त्यासाठी. ह्याच्यामध्ये ह्या इथल्या 5-6 माळ्या करायच्या आहेत, त्यासाठी आता ट्रॅक्टरवाला बोलवलेला आहे, तो कधी येतो बघूया. फायनल आपल्या एवढ्या माळ्या नांगरायच्या आहेत. ह्या ह्या ह्यासाठीच काल पेट्रोल आणायला गेलो होतो. अजून आपलं कंपाऊंड बघायचं आहे. इकडून असं पूर्ण हा भाग पूर्ण असा कंपाऊंड करायचा आहे. किती टोटल 115 मीटर आहे. 115 मीटर ग्रीन नेट लावायचा आहे. तर ग्रीन नेट आणायसाठी काल गेलो होतो, पण एवढा अवेलेबल नव्हता कोणाकडे, त्यामुळे ग्रीन नेट तर काय मिळाला नाही, म्हणून पेट्रोल ऑइल घेऊन आलेलो. तसं बघायला गेलं तर हा सीझन भाजीचा आहे, पण आपण बोललो भाजी सगळेच लावतो, आपण काहीतरी युनिक करू. युनिक म्हणजे आता याच्यानंतर मार्चपर्यंत कलिंगड होतील, म्हणून कलिंगडचा चालू केलं आहे सध्या. हे बघा, ही सगळे आहेच, ही सर्व नांगरून घ्यायचं आहे ट्रॅक्टरनी. हा वरती आमचा बैलांचा वाडा. हे सगळे वाल होते पहिले, मागच्या वेळीमध्ये हिरवेगार होते थोडे, सर्व बैलांनी खाऊन संपवलं. आणि आता हे सगळे बैलांनी खाल्लं नाही. हे आपले सागाचं झाड उंच आणि छोटे. हा वाडा, वाड्यामध्ये बैल तर नाही आहेत, बैल वरती चरायला सोडलेत, त्यात वरती चरायला सोडलेत त्यांना. आता खाली आणायला बाबा गेलेत, आणतील तेव्हा बघू.
ही शेतीच्या पेंड्याची गुत्ती, आमच्याकडे त्याला गुत्ती म्हणतात, पेंडा रचून ठेवतात त्याला. हे बघा, हे आमच्या शेतातून निघालेलं आहे सर्व. ती तेवढी एक झाली. तर मित्रांनो, ज्या ट्रॅक्टरने आपलं शेत नांगरायचं होतं ट्रॅक्टरच बंद पडला. हे आपलं नशीब. बघूया आता, जर आज चालू झालं तर ठीक, नाही तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया नांगरणी वगैरे. त्याकडेच चाललो आहे मी. त्याला आपलं नशीब म्हणतात. <laughs> ज्या ज्या ट्रॅक्टरने काम करायचं तो ऑलरेडी डिले होतो आहे कामाला. ज्या ट्रॅक्टरने काम करायचं होतं तो ट्रॅक्टरच बंद पडला. बघूया काय चाललं आहे त्यांचं. <laughs> भाजीपाला, होय भाजीपाला करतोय.
मोबाईलमध्ये दाखवलेली मडकेवाला होता.
झालं याचं कल्याण झालं वाटतं.
ती आई सांगी होती तुझ्या लेका.
ट्रॅक्टर तर बघून आलेलं वाटत नाही आज चालू होईल असा. तो पण बोलतोय उद्याच. मेकॅनिकला बोलवलं नाही तरी पण बघूया. मला तर वाटतंय उद्याच करावं लागेल आपलं काम. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुन्हा.